नवरात्रात 9 दिवस अखंड दिवा टाका फक्त ह्या दोन वस्तूदिवा अजिबातविझणार नाही. तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा. योग्य दिशा कोणती? 9 दिवस दिवा जाणार नाही. तुपाचा दिवा कोण्या दिशेने लावा? तेलाचा दिवा कोण्या दिशेला लावा? 3/10/2024 ते 11/10/2024. घट असेल तर लावा किंवा असे काही नाही. मूर्ती देवीची किंवा फोटो आणि लावा, फोटोच्या जवळ लावा, जमिनीवर ठेवू नका. अष्टकमल काढा आणि स्वस्तिक काढा. दिव्याला आसन द्या. रोज दिवा पण फुलाच्या पाकळ्यावर ठेवा. तांदूळाचा अष्टदळ ठेवा. कुलदेवतेचा फोटो असेल तर 9 दिवस दिवा विझणार. तुम्हाला कुठे जायचे असेल तर, जॉबला जायचं असेल तर सकाळ किंवा सायंकाळ लावला चालेल, पण 9 दिवसाचा दिवा लावून 2-3 दिवस कुठे चालणार नाही. अखंड दिवा कोणताही असला तर चालेल. समईचा, नंदादीपाचा किंवा मोठी पणती चांदीचा कोणताही असला तर चालेल. वात कापसाची वात किंवा लाटीची वात वापरता येईल. आपल्या घरी जी परंपरा असेल ते. कोणी कापसाची वात लावतात. वात मोठी करा. तुपाची, देशी गाईचं तूप वापरावं तर पहिल्या दिवशी ते किंवा ते तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा लावा. वात पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला किंवा पश्चिम दिशेला चालेल, दक्षिण दिशेला नाही.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील.
आपल्या डाव्या हाताला तुपाचा, आपल्या उजव्या हाताला तेलाचा.
जय श्रीकृष्ण.
एखाद्या वेळेस दिवा विझला हवेने तर काही हरकत.